सव्वीस मे रोजी झालेल्या मुंबईमधील मुसळधार पावसाचा परिणाम नव्यानं सुरू झालेल्या अंडरग्राऊंड मेट्रोवर देखील पाहायला मिळाला. मेट्रोमध्ये पाणी साचलं आणि ही मेट्रो बंद पडली. मात्र आता ही मेट्रो लाईन पुन्हा एकदा सेवेसाठी सज्ज झालेली आहे. या सगळ्या संदर्भातला आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांनी.
सव्वीस मे रोजी जो पाऊस पडला त्या पावसाचा फटका नव्याने सुरू झालेल्या अंडरग्राऊंड मेट्रो देखील पडला. मी सध्या उभी आहे प्लॅटफॉर्मवर आणि आपण पाहतोय की हा तोच प्लॅटफॉर्म आहे ज्या प्लॅटफॉर्मच्या रुळांवर पाणी साचलं होतं. मात्र आता पाच दिवसांनी ही मेट्रो लाईन पुन्हा एकदा सुरू झाली आहे सेवेसाठी प्रवाशांच्या. आणि जर आपण पाहिलं तर मग ह्या ट्रॅक खाली पाणी साचलं होतं आणि ट्रॅक खाली पाणी साचल्याने ही मेट्रो बंद करण्यात आली होती. एकूण पाच दिवस ही सेवा खंडित करण्यात आली होती. मात्र आता पाच दिवसांनी संपूर्ण काम पूर्ण करून ही सेवा पुन्हा एकदा सुरू करण्यात आली आहे. खरं तर जर आपण पाहिलं तर मग दोन आठवड्याआधीच या मेट्रोचं उद्घाटन झालं होतं. मात्र अचानक आलेल्या पावसाने आणि काम पूर्ण न झाल्याने त्याचा फटका या मेट्रो लाईनवर झाला आणि जे कोट्यावधी रुपये खर्च केले गेले होते नागरिकांच्या, अ, नागरिकांसाठी या मेट्रो लाईनद्वारे ते पाण्यात गेलेले आपल्याला पाहायला मिळाले. मात्र काम पूर्ण करून आता ही मेट्रो सेवा पुन्हा एकदा पाच दिवसांनी सेवेसाठी पूर्ववत झालेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव नाईक सह जुई जाधव, N D T V Marathi, मुंबई.